स्टार्ट.
आता ते स्टेरिंगला लई चालल्या त्या साड्या, त्यातली एक साडी तर मागवते. होय वा, कशी आहे?
ए, एकच नंबर आहो. आवडले हो मला तर.
मागवू? मागवू का बाई एक?
हम्म?
मागवू काय?
येईल का?
येते.
हा.
येते.
मग व्यवस्थित राहायचं, एका आईचे पोरे असल्यासारखं राहायचं, वादावादी करायचं नाही. आता सांगतोय, नंतर ना म्हणशील हिला असं करतो आणि मला तसं करतो. गोडीनं राहायचं, आनंदानं राहायचं मायापाशी. परत म्हणशील मला सांगितलं नाही आणि तिला वेगळं आणि तुला वेगळं. तुझं तू बघायचं.
अहो, कशाबद्दल बोलता हो तुम्ही?
कशाबद्दल म्हणजे? तू कशाबद्दल?
अरे, मी साडीबद्दल बोलत होते. तुमच्या मनात काय येतोय हो लगेच, हा?
मला वाटलं
हे साड्या दिसत नाही त्या बाई.
मला वाटलं
का दुसरी बायको करायची?
तेच माझ्या मनात आलं करत तो आता इथल्या इथं बदलायला लागलीच लगेच.
काय तुम्हाला पुरीचा फोटो दाखवला काय? आता हे साडीचा फोटो दाखवला. उठा तुम्ही माझ्या डोळ्यासमोरचा, तिकडे जा.
चला बाबा, बघ तुझं तू.
साडी मागवली, पटली का बघा म्हणलं आणि बायको वाटलं.
थांब. थांब, थांब.
काय करणारच नाही काम धंदा, राहू दे. यांच्या मनात काहीतरी येत आहे बघ दुसरं.
मग अगोदर सांगायचं ना तू मला, त्या बाईचा फोटो दाखवला असतो. हा, अशी म्हणलीच काय, तिच्या अंगावरची साडी बघा कसली चांगली दिसते या.
आता असं दाबल्यावर तुम्हाला काय हे होत आहे वय?
मग सरळ सांगायचं, ही साडी कशी आहे बघा, ही कशी आहे बघा म्हणले तू. हा.
एवढं दिसत नाही, लय मोठा गैरसमज करून घेताव की.
आधी सरळ बोलाय शिक. दा बोलायचे एक नंतर न करून दाखवायचे एक. दाखवला बाईचा बाईचा मग काय बाईचा फोटो दाखवायची गरज होती का मला त्या?
लय दुसऱ्या लग्नाला दुसऱ्या बायकोला दुसरून गेला का नाही? ते आता ऑनलाईन मागवायचंच नाही, ती मला दुकानात घेऊन जायचं. तुम्ही आताची आता चला लवकर.
जातो जातो, सगळा इस्कूट करून टाकला माझा.
मी कसली साडी तुमचं स्वप्न मोडलं का नाही?
कसली बाई चांगली दिसत होती ते. मी विचार करत बसलेलो आता, बाई एवढी कशी काय माझी बायको ही दिलदार झाली आहे, दुसरी बाई आणायला मला. हा एवढा मी खुश झालेलो,
माझंच चुकलं नव, माझंच चुकलं बाबांनो, काय करायचं?
कसलं एवढा खुश झालेलो मी, सगळा इस्कूट करून टाकला बाग.
काय माणूस आहे र देवा, असं असतंय का कुठं भावानो?
विचार जा तुझ्या घरी जाऊन,
एवढा मोठा गैरसमज.
सरळ सरळ बोलायचं असतं.
फोटो दाखवला मी, साडी कशी दिसती म्हणलं बघ, मला साडी मागवायची.
हा तशी म्हणली नाही, तशी म्हणलेली नाही.
आणि आता माझ्या संग भांडत बसल्यात. आता मला ऑनलाईन मागवायचीच नाही, आता दुकानातच घेऊन जायचं तुम्ही.
कुठला फोटो दाखवला दाखव की. हा
काय चांगला नाही वय वय ही कसलं.
चांगला नाही. आणि काय बोललेले तो, ही कशी दिसते? हा मग ती कशी दिसते तुला सांगितलं नाही का मी?
ही साडी चांगली नाही काय भावानू? आता दिसती का नाही जवळ? साडी म्हणलं मी,
साडी नाही, साडी नाही, साडीवाली,
साडीवाली.
साडीवाली कसली दिसते ती विचारलं तू. याला सगळा इस्कूट करून टाकला.